निसर्ग संवर्धन आणि भक्ती यांचे सुंदर समन्वय साधत शिर्डीच्या श्री, श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेमार्फत प्रसाद योजना दहा जुलै दोन हजार पंचवीस पासून औपचारिकपणे सुरू करण्यात आली आहे या योजनेअंतर्गत इच्छुक साई भक्तांना प्रसाद स्वरूप निंब वृक्षाची रोपे वितरित केली जात आहेत देवराईचे अध्यक्ष आणि प्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या उपक्रमाचे स्वागत महाराष्ट्रातील विविध प्रमुख मंदिरे करीत असून श्री साईबाबा संस्थान शिर्डीनेही यामध्ये पुढाकार घेतला आहे साई सत चरित्रात उल्लेख केल्यानुसार श्री साईबाबांनी निंब वृक्षाला अत्यंत पवित्र

वृक्ष म्हणजेच जीवनदायी ऑक्सिजनचा रक्षक त्यामुळे या वृक्ष भक्तांनी निसर्ग सेवेतही सहभाग घ्यावा असे आवाहन साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी केले आहे एन पी नाईन न्यूज साठी शिर्डी येथून राजेंद्र दून